आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची नामदार राधाकृष्ण वि के पाटील यांच्याशी केली चर्चा निधी उपलब्ध करून देण्याचे जलसंपदा मंत्री विके पाटलांनी दिलं आश्वासन राज्याचे जलसंपदा मंत्री कृष्णा व गोदावरी खोरे महामंडळ नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मतदारसंघातील जलसंपदा विभागाशी निगडीत विविध मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून या मागण्या मान्य करण्याची व यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली यावेळी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरच या कामासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देऊन कामांना मंजुरी देण्यात येईल असं ठोस आश्वासन दिले राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील बुधवारी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते त्यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांची भेट घेऊन मतदारसंघातील काही कामं होणं अत्यावश्यक असल्याचं सांगून ही कामं मंजूर करावीत व त्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली या मागण्यामध्ये मिरज तालुक्यातील सात धडक योजनेचे लाभक्षेत्र मैशाळ उपसा सिंचन योजनेमध्ये समाविष्ट करून निधी उपलब्ध करून द्यावा मैशाळ योजनेच्या कळंबी शाखा कालव्यावरील मल्लेवाडी तालुका मिरजित मल्लेवाडी गुंडेवाडी रस्त्यासाठी पूल बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा मैशाळ योजनेच्या कळंबी शाखा कालव्यावरील बेडक तालुका मिरजित बेडक एरांडोली एकशे तीन रस्त्यासाठी पूल बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा मैशाळ उपसा सिंचन योजना मिरजबा कवटे मंकाळ या तालुक्यामधील मौजे कुकटोळी डोंगरवाडी खंडेराजुरी गवळेवाडी गुंडेवाडी भोसे शिंदेवाडी खरशिंगे अलकोडियम योगेवाडी व वा हरोली या गावातील वंचित क्षेत्रांचं सर्वेक्षण व अंदाजपत्रक करण्यास प्रशासकीय मान्यता मिळावी कदमवाडी एरंडोली लिंगणूर खटाव शिपूर मालगाव येथील कॅनॉलवरती लोखंडी पूल मंजूर करण्यात यावा आरग बेडा उपसन सिंचन योजनेच्या कामाची निविदा काढण्यात यावी मैशा उपचार सिंचन योजना मिरज तालुक्यामधून मौजिक करोली या गावातील वंचित क्षेत्राचे सर्वेक्षण संकल्पन व अंदाजपत्रक तयार करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात यावी अशा विविध कामांचा समावेश होता या सर्व कामांबाबत नामदार राधाकृष्ण वि के पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा झाली असून त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं लवकरच या कामांना मंजुरी मिळेल तसा पुरेसा निधी उपलब्ध करून दिला जाईल याची खात्री असल्याचं आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितलं